इगतपुरीच्या मनसे शिबिरात ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा. uddhav thackeray यांच्यासोबत जावं मनसे पदाधिकाऱ्यांनी अशा भावना व्यक्त केलेल्या आहेत. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही महाराष्ट्राची इच्छा असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्राची इच्छा राज ठाकरेंना माहीत नाही का असंही बाळा नांदगावकरांनी म्हटलंय. थोडा वेळ द्या raj thackeray यांचं पदाधिकाऱ्यांना असं उत्तर आहे. युतीचा निर्णय राज ठाकरेंच्या अखत्यारीतला ते निर्णय घेणार असं सुद्धा नांदगावकरांनी म्हटलंय.
युती संदर्भात देखील काही अ, कार्यकर्त्यांकडून मागणी झाली असेल.
हो, झालं ना. कार्यकर्ता महत्वाचा कार्यकर्ता प्रश्न तोच होता. पण शेवटी कसं असतं की त्या विषयावरती आपला अधिकार आहे, आपल्या साहेबांना काय विचारायला पाहिजे त्याप्रमाणे त्यांनी विचारलं ते.
हो.
त्याच्यावरती साहेबांनी सांगितलं तो विषय माझ्या अखत्यारीतला आहे, मला थोडा वेळ द्या. महाराष्ट्राची भावना आहे ती, ही भावना महाराष्ट्राची जी भावना आहे ती भावना साहेबांना माहित नाही का? त्याच्यावरती आमची भावना म्हणजे महाराष्ट्राचीच भावना आहे ती एक प्रकारे समजून चाला. तर किती असं मोजमाप करून चालत नाही, आलं का लक्षामध्ये?
हो हो.
परंतु मला असं वाटतं की त्याच्यावरती ते विचार काय करतो करतील.
तर मनसेच्या शिबिरामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा आहे. मनसे पदाधिकाऱ्यांकडून तशा भावना व्यक्त केलेल्या गेलेल्या आहेत. uddhav thackeray यांच्यासोबत जावं असं मनसे पदाधिकाऱ्यांनी अशी इच्छा व्यक्त केल्याची सुद्धा माहिती कळतीये. मात्र आता यापुढे नेमकं पुढे काय घडतं या सर्व घडामोडींकडे आपलं लक्ष असेलच. महाराष्ट्रीय इच्छा राज ठाकरेंना एकत्र असं सुद्धा मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून बोललं जात आहे, तशी माहिती समोर येते. बाळा नांदगावकर यांनी सुद्धा याबाबत माहिती दिलेली आहे. युतीचा निर्णय हा raj thackeray यांच्या अखत्यारीतला आहे, तो तसा निर्णय घेऊ असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. तीन दिवसीय मनसेचं इगतपुरीमध्ये शिबिर पार पडलेलं आहे.